नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सतरा जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक बी. आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये ऐंशी क्रमांक आहे. याच इंडेक्समध्ये एक नंबरला किती देश आहेत? तर याच इंडेक्समध्ये एक नंबरला तब्बल सहा देशांचा समावेश आहे. कोणकोणते? France, Germany, Italy, Japan, Singapore आणि स्पेन या सहा देशांचा या ठिकाणी क्रमांक एक आहे, अव्वल स्थानी आहेत हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये. याच इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर या ठिकाणी ऐंशी क्रमांक आहे आपल्या भारताचा. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? M S C I emerging market इंडेक्समध्ये भारताला कोणते स्थान मिळालेले आहे? पहा कोणत्या इंडेक्समध्ये बोलण्यात आलं आहे? M S C I emerging market इंडेक्समध्ये. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. या इंडेक्समध्ये भारताला या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचं स्थान मिळालेलं आहे चायना या देशाच्या नंतर. म्हणजेच या इंडेक्समध्ये एक नंबरला आहे चायना आणि दोन नंबरला आहे भारत. ठीक आहे, M S C I emerging market इंडेक्सबद्दल बोलण्यात आलं. तर एम एस सी आयचा फुल फॉर्म काय? मॉर्गन स्टॅनली कॅपिटल इंटरनॅशनल यांच्या इंडेक्समध्ये या ठिकाणी दोन नंबरला आहे भारत देश. ठीक आहे, पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या इंडेक्समध्ये भारताचे स्थान कितवे आहे याच्याबद्दल प्रश्न आहे. तर लगेच आपण काय करूया, मागील वेगवेगळ्या महिन्यांमध्ये वेगवेगळ्या इंडेक्समध्ये भारताचे जे काय आलेलं स्थान आहे या ठिकाणी किती आहे ते आपण एकदा त्याच्यावरती नजर टाकूया. जसं की ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार तेवीस मध्ये भारताचा क्रमांक आहे चाळीस, वर्ल्ड टॅलेंट रँकिंग दोन हजार तेवीस मध्ये आहे छप्पन्न, ओकलाच्या स्पीड टेस्ट ग्लोबल इंडेक्समध्ये आहे सत्तेचाळीस, जागतिक भूक निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये आहे एकशे अकरा, जागतिक पेन्शन निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये आहे पंचेचाळीसावा, ग्लोबल रिमोट वर्क इंडेक्स दोन हजार तेवीस मध्ये आहे चौसष्टावा, सर्वसमावेशकता निर्देशांकमध्ये आहे एकशे सतरावा, जागतिक प्रतिभा स्पर्धात्मकता निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये आहे एकशे तीन, जागतिक युनिकॉर्न रँकिंगमध्ये आहे तिसरा, जागतिक डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये आहे एकोणपन्नास आणि जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये आहे सातवा क्रमांक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, पुस्तक आहे, महत्वाचं आहे, एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. Gandhi a life in three campaigns नावाचं एक पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एम जे अकबर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? एम जे अकबर असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव काय? Gandhi a life in three campaigns असं त्या पुस्तकाचं नाव आहे. त्या पुस्तकाचे लेखक आहेत एम जे अकबर. दुसरा प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाचे पुस्तक आणि त्यांच्या लेखकाबद्दल प्रश्न आहे. तर लगेच आपण काय करूया, ज्या काही अलीकडील काळामध्ये नवनवीन पुस्तकं या ठिकाणी लॉन्च झाले आहेत त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. जसं की how prime minister decide नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत नीरजा चौधरी. ब्रेकिंग the mould पुस्तकाचे लेखक आहेत Raghuram Rajan. Pranab my father a daughter remembers नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत Sharmistha Mukherjee. How prime minister decide Neerja Chaudhary. Why Bharat matters या पुस्तकाचे लेखक आहेत S Jaishankar. Anger management the troubled diplomatic relationship between India and Pakistan या पुस्तकाचे लेखक आहेत Ajay Bisaria. Fearless governance Kiran Bedi. Azad Ghulam Nabi Azad. Gandhi Siyasat और संप्रदाय पियुष बबेले आणि Gandhi a life in three campaigns हे पुस्तक लिहिलं आहे एम जे अकबर यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, दीव या ठिकाणी झालेल्या पहिल्या मल्टीस्पोर्ट्स बीच गेम्समध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावरती आलेलं आहे? ऑलरेडी आपण दोन तीन दिवसापूर्वी प्रश्न घेतला होता की पहिले मल्टीस्पोर्ट बीच गेम्स कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत, तर दीव या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहेत. त्याच्यामध्ये अव्वल स्थानी कोण आला आहे, तर एक नंबरला आलेला आहे या ठिकाणी मध्य प्रदेश राज्य. एक नंबरला आहे मध्य प्रदेश राज्य. किती पदके त्यांनी जिंकले आहेत, तर टोटल अठरा पदके जिंकले आहेत आणि त्याच्यामध्ये सात सुवर्ण पदकांचा समावेश आहे. एक नंबरला आहे मध्य प्रदेश आणि दोन नंबरला आहे maharashtra राज्य. टोटल या ठिकाणी चौदा पदके जिंकले आहेत आणि चौदा पैकी तीन सुवर्ण पदकांचा समावेश आहे. ठीक आहे, तर हे जे काही पहिले मल्टीस्पोर्ट बीच गेम्स होते ते आयोजित करण्यात आले होते दीव या ठिकाणी आणि त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक आला आहे मध्य प्रदेश राज्य सरकारचा. तर लगेच आपण मध्य प्रदेश राज्याबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. आठ महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो आणि चार महत्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, जागतिक आरोग्य संघटनेच्या कार्यकारी मंडळावरती युनायटेड स्टेट्सचे प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, विवेक मूर्ती असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विवेक मूर्ती असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी डब्ल्यू एच ओ मंडळावरती युनायटेड स्टेट्सचे प्रतिनिधी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणत्या संघटनेच्या? तर जागतिक आरोग्य संघटनेच्या, म्हणजेच काय, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो डब्ल्यू एच ओ. लगेच आपण डब्ल्यू एच ओ बद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार आणि टोटल सदस्य देश आहेत या ठिकाणी एकशे चौऱ्याण्णव. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, लैंगिकतेवर आधारित भेदभाव दूर करण्यासाठी समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देणारे विधेयक कोणता देश प्रकाशित करणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ग्रीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जो देश आता या ठिकाणी काय करणार आहे प्रकाशन, तर लैंगिकतेवर आधारित जो काही भेदभाव आहे तो या ठिकाणी दूर करण्यासाठी समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देणारं जे काही विधेयक आहे ते लवकरच या ठिकाणी प्रकाशित करणार आहे ग्रीस हा देश. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या राज्य सरकारने युवा निधी योजना सुरू केलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्य सरकार युवा निधी योजना सुरू करणार आहे, ज्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे लिहून घ्या. राज्यातील पदवीधर आणि पदवीधारकांना बेरोजगारी सहाय्य या ठिकाणी प्रदान करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. तर पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण कर्नाटकबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली या राज्याची एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, कोणते संरक्षण दल दोन हजार चोवीस हे वर्ष तंत्रज्ञान अवशोषण वर्ष म्हणून या ठिकाणी सेलिब्रेट करणार आहे, पाळणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भारतीय सैन्य दल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इंडियन आर्मी दोन हजार चोवीसला या ठिकाणी काय म्हणून सेलिब्रेट करणार आहे? तंत्रज्ञान अवशोषण वर्ष म्हणून या ठिकाणी सेलिब्रेट करणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, इंटरनॅशनल कॅमेल फेस्टिवल म्हणजेच आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. लगेच आपण या ठिकाणी राजस्थानबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना झाली तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत कलराज मिश्रा आणि राजधानी आहे जयपूर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि चार महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, डी आर डी ओने नवीन पिढीच्या आकाश एनजीची यशस्वी चाचणी कोठे केलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्याच्या अंतर्गत डी आर डी ओने काय केलेलं आहे? आकाश एनजीची यशस्वीपणे चाचणी केलेली आहे. पर्याय क्रमांक डी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चाचणी घेतली आहे डी आर डी ओने, तर लगेच आपण डी आर डी ओ बद्दल रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे defence research and development organisation, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था, ज्याची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहेत डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय आहे संरक्षण मंत्रालय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, अलीकडेच लोहरी हा जो काही कापणी उत्सव आहे तो कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता आपण पंजाबबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकूया. लक्षात घ्या, लोहरी हा नावाचा एक काय आहे? कापणी उत्सव आहे. या ठिकाणी पंजाबबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत बनवारीलाल पुरोहित आणि राजधानी आहे चंदीगड. एकच महत्त्वाचं धरण आहे भाकरा नांगल नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, तैवान देशामध्ये राष्ट्रपती पदाची निवडणूक कोणी जिंकलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे, ले चिंग ते असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ले चिंग ते असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी तैवानमधील जे काही राष्ट्रपती पदाची निवडणूक आहे ती या ठिकाणी जिंकलेली आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दीडशे बळी घेणारा पहिला गोलंदाज कोण बनलेला आहे? तर बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, न्यूझीलंडचा क्रिकेटपटू टीम साउदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सूर्याचा अभ्यास करणाऱ्या पहिल्या अंतराळ आधारित भारतीय मोहिमेचे नाव काय आहे? गगनयान, चंद्रयान तीन, आदित्य एल वन की चंद्रयान दोन? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस.
अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत पंच्याहत्तर क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.